नमस्कार मित्र हो मित्र हो pm kisan योजनेचा पुढील येणारा अठरावा हप्ता पाहिजे असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा, तरच पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्र हो, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काय नेमकी शासनातर्फे माहिती देण्यात आलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, शासनाकडून एक पोस्टर लॉन्च करून काय माहिती देण्यात आलेली आहे पहा. pm kisan Samman Nidhi योजना का लाभ उठाने के लिए इन बातों का ध्यान रखे. तर pm kisan योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल, म्हणजेच येणाऱ्या पुढील अठराव्या हप्त्याचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कोणकोणत्या गोष्टी आहेत? तर नंबर एक म्हणजे अपने बँक खाते को आधार कार्ड से लिंक रखे, म्हणजे आपलं बँक खातं हे आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बँक खाते की स्थिति के साथ अपना आधार सीडिंग जांचे, अपने आधार सीडेड बैंक खाते में अपना डी बी टी विकल्प ॲक्टिव्ह रखे. तर मित्र हो, आपलं बँक खातं हे आधार सीडिंग असलं पाहिजे. आपलं बँक खातं आधार सीडिंग आहे का नक्की एकदा तपासून पहा आणि आपलं बँक खातं डी बी टी लिंक ॲक्टिव्ह आहे का हे देखील पाहणं गरजेचं आहे. आपलं डी बी टी लिंक ॲक्टिव्ह असेल तरच आपल्या खात्यामध्ये pm kisan योजनेचे पैसे जमा होतात, येणारा पुढील अठरावा हप्ता हा जमा होईल. त्याचबरोबर मित्र हो, अपना ई के वाय सी पूरा करे अशा प्रकारची माहिती देखील देण्यात आलेली आहे, कारण लाखो शेतकरी हे अजूनपर्यंत ई के वाय सी केलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांना pm kisan योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, येणाऱ्या पुढील अठराव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे आपली जर ई के वाय सी अजूनपर्यंत आपण पूर्ण केलेली नसेल तर लवकरात लवकर आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या, तरच आपल्याला pm kisan योजनेचा लाभ मिळेल, पुढील येणाऱ्या अठराव्या हप्त्याचा लाभ मिळेल. pm kisan पोर्टल में now your status module के तहत अपनी आधार सीडिंग स्थिति की जांच करें. तर आपण pm kisan योजनेच्या पोर्टलवरून देखील आपल्या आधार सीडिंग स्थितीची जी माहिती आहे ती आपण तपासून पाहू शकता किंवा आधारच्या वेबसाईटवर देखील जाऊन आपण आपलं कोणतं बँक खातं आधार सीडिंग आहे म्हणजे डी बी टी लिंक आहे आणि ते ॲक्टिव्ह आहे का आपण चेक करू शकता. तर मित्रो, अशा प्रकारे pm kisan योजनेच्या पुढील अठरावा हप्ता जर आपल्याला पाहिजे असेल तर या गोष्टी आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे, या गोष्टी आपल्या पूर्ण असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला pm kisan योजनेचा पुढील येणारा अठरावा हप्ताचा लाभ मिळेल, pm kisan योजनेचा लाभ मिळेल. आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.